गेली चार दिवसापासून बारामती, इंदापूर, दौंड आणि पुरंदर या तालुक्यांमध्ये पावसाने अक्षरशः कहर केलेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून बारामती तालुक्यातून जाणारा हा निरा डावा कालवा जो आहे तो काल दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कालव्याचा भराव फुटल्यानं वाहू लागलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय की मोठ्या प्रमाणावरती पाणी जे आहे ते सध्या वाहून जात आहे. खरं तर हा पालखी मार्ग लगत असलेला कालवा आहे आणि त्यामुळं या ठिकाणी बघतोय संत तुकाराम महाराज पालखी मार्ग जो आहे तो पूर्णपणे ठप्प झालेला आहे. या ठिकाणी जी काल काही वाहनं आलेली होती ती वाहनं देखील अशा पद्धतीनं अडकून राहिलेली आहेत आणि दुसरीकडं घरा या निरा डावा कालव्या शेजारी असलेल्या घरांची देखील दुरावस्था झाली आहे. घरांमध्ये या कालव्याच्या भरावाचा मलबा जो आहे तो संपूर्ण घरामध्ये गेलेला आहे. आपण या ठिकाणी बघतोय की हे जे कालव्यालगत असलेली घरं आहेत या घरामध्ये कालव्याचा भराव फुटल्यानंतर मुरुम असेल किंवा जी चिखल आहे तो पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी हे कालव्यालगतचं शेजारचं घर आहे, या घरामध्ये आपण जाऊयात आणि पाहूयात की काय परिस्थिती आहे. खरं तर काल दुपारी ही कॅनल फुटलेला होता आणि काल दुपारी कॅनल फुटल्यानंतर या ठिकाणी आपण बघतोय की चिखल जो आहे तो चिखल झालेला आहे, राडारोडा झालेला आहे. घरातल्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या वस्तू देखील आपण बघतोय की अशा पद्धतीनं सोफे आहेत किंवा बेड आहे, सगळे नुकसान झालेलं आहे. घरामध्ये अजूनही पाणी आहे आणि ह्या संसार उपयोगी वस्तू देखील या ठिकाणी आपल्याला नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर ही नैसर्गिक आपत्ती आहे आणि पावसाळा सुरू होण्यापूर्वीच जो पावसानं कहर केलेला आहे ते सगळं पाहता विप विपरीत परिस्थिती जी आहे ती बारामतीकरांवर आलेली आहे. बारामती शहरात देखील काही भागात घरांमध्ये पाणी शिरलेलं होतं, त्यामुळे लोकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. खरं तर एनडीआरएफच्या टीम देखील बारामती परिसरामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि बारामती परिसरात मदत कार्य सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा देखील बारामतीमध्ये दाखल झाले आहेत, नुकसानग्रस्त भागाची पाहणी करतायत. खरं तर या ज्या घरामध्ये हा मलबा घुसलेला आहे, शिरलेला आहे, त्या मावशी आपल्या सोबत आहेत. मावशी, काय काय नुकसान झालंय तुमचं आणि
सगळं नुकसान झालंय आमचं. धान्य नाही, कपडा लत्ता नाही, कागदपत्र गेली, कपाट सगळं वाटलं, फ्रीज ब्रिज सगळं गेलं, काही राहिलं नाही. कपडे बदलल म्हणून सुद्धा कपडा राहिला नाही.
किती वाजता हे सगळं घडलेलं आहे? किती
दोन अडीचच्या सुमारास काल दुपारी.
शासकीय यंत्रणा पोहोचली तुमच्यापर्यंत? कोणी आलं होतं शासनाच्या वतीनं?
नाही नाही, कोण नाही, फक्त दादा रस्त्यावर येऊन गेले ते. बाकीचे कोणी नाही.
अजून कोण अजून कोणी तुमच्यापर्यंत आलेलं नाही?
नाही नाही, फक्त मीडियावालीच येत.
प्रसिद्धी माध्यम इथे येत आहेत, पण पदाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, त्यांचे गावचे तलाठी किंवा उपसरपंच, सरपंच कोणी आलं होतं का?
नाही नाही, आणखी कोणी नाही, कोणीच नाही आलं, कोणीच.
काय मागणी आहे शासनाकडे आता? तुमचं एवढं मोठं नुकसान झालंय.
काय आमचं सगळं भरपाई नुकसान आम्हाला पाहिजे. खायला सुद्धा धान्य राहिले नाही आम्हाला घरात. चहा पावडर नाही, साखर नाही, तांदूळ, गहू, ज्वारी काय सुद्धा नाही. सगळं असं बाहेर प्रवाहाने गेले बघा कॅनलच्या.
बसायला सुद्धा जागा नाही. बघितलं ना तुम्ही घरात जाऊन कसं परिस्थिती, सगळ्या घरात पाणी, सगळे भांडी बिंडे, सगळं किराणा सगळं गेले, काही सुद्धा राहिले.
असे किती घरांमध्ये नुकसान झालेलं आहे तुमच्या शेजारी आजूबाजूला किती घर आहेत?
पलीकडे झालंय थोडं, पण आमच्यात जास्त झालंय.
आमचे आमचे आमच्या घरी
हे प्रवाह सगळा आला असंच आमच्या घरा घरातच पाणी सुरुवातीचं घुसलं.
मावशी, तुमचं काय नुकसान झालंय?
आमचं हॉटेल होतं खाली, दोन फ्रीज होते, पैसे होते काउंटर मध्ये, सगळं रसवंती टपरी सगळं पूर्णपणे वाहून गेलेलं आहे. हा, शेणखत ही सगळं सगळं पूर्ण.
कोणी आलं होतं विचारायला?
नाही नाही, कोण नाही आलं.
कोणीच नाही आलं, मीडियावालेच येतात.
मीडियावाले आहेत सकाळपासून.
खरं तर शासनाची मदत आहे ती पोहोचेल तेव्हा पोहोचेल, पण तत्पूर्वी इथले जे पदाधिकारी आहेत किंवा स्थानिक कर्मचारी आहेत, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, त्यांनी या पूरग्रस्त भागाला किंवा जिथं नुकसान झालंय त्या भागाला मदत करणं, भेट देणं अपेक्षित आहे. मात्र आता बघूयात की अजितदादांनी आज सकाळपासून दौरा सुरू केलेला आहे. अजितदादां कामांची जिथं जिथं नुकसान झालंय तिथं माहिती घेत आहेत आणि आता पाहावं लागेल की शासकीय यंत्रणा या लोकांपर्यंत कधी पोहोचते. कॅमेरामॅन तेजस वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.